बोरगावमधून अवैध वाहतूक व गुटखा तस्करी जोमात. बोरगाव येथे पोलीस चौकी व्हावी यासाठी नागरिकातून मागणी. बोरगाव सर्कल येथे मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होत असते. या ठिकाणी चेकपोस्ट असल्यास अवैध वाहतूक रोखणे मदत होते. पोलीस विभाग व अबकारी विभागाकडून या ठिकाणी कायमस्वरूपी चेकपोस्ट उभारावं अशी मागणी केली जात आहे.
कोगनोळी नजीक असलेला टोलनाका चुकवण्यासाठी तेथील टोल नाक्याला फाटा देऊन अवजड वाहतूक विविध प्रकारची अवैध वाहतूक बोरगाव सर्कल मार्गे होत आहे. कर आणि जादा मालवाहतूक करण्यासाठी या अवजड वाहनांना सोयीचा मार्ग या बोरगाव सर्कलवरून झाला असून पोलिसांनी याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. या छुप्या वाहतुकीला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. सिमेंट, वाळू, लोखंड, चिरे, लाकूड, वाळू यासह गोव्यातून येणारी दारू असे अनेक अवैधरित्या मालाची वाहतूक मोठ्या प्रमाणावर बोरगाव सर्कल येथून होत आहे. जवळच वस्त्रनगरी इचलकरंजी व सांगली मिरज बाजारपेठ असल्यानं अवजड वाहनांची संख्या या ठिकाणी अधिकच असते. त्यामुळे अपघाताची संख्याही वाढताना दिसत आहे. त्यामुळे शहरवासियांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या अवैध वाहतुकीला चाप बसावा यासाठी पोलीस खात्याकडून ठोस निर्णय घेण्याची वेळ आली आहे. त्यासाठी सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी सहकार्य करून अवैध वाहतूक रोखावी अशी मागणी नागरिकांसह प्रवासी वर्गातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.